Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या Swami Kanya Pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, तुमचे आणि आमचे नाते हे तुमच्या या जन्माचेच नाही, तर तुमच्या अनेक जन्मापासून तुमचे आणि आमचे नाते हे आहे. तुमच्या कितीतरी जन्मांपासून आमचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी नेहमी सदैव आहेत. आमच्या कृपेची सावली तुमच्या पाठीशी नेहमी आहे. मग का असे स्वतःला नेहमी तुम्ही एकटे समजता? या जगात तुम्हाला आपली म्हणणारे, तुमच्यावर मनापासून प्रेम करणारे, तुमचे हक्काचे असे कोणीच नाही असा नकारात्मक विचार तुम्ही नेहमी का करत असता? बाळांनो, आम्ही दुसरीकडे कोठेही नाही, तर नेहमी आम्ही तुमच्या अंतरात्म्यातच वास करत असतो. आम्ही तुमच्यामध्येच राहतो. नेहमी तुमच्या सोबतच आम्ही राहून तुमची काळजी घेत असतो. तुमच्यावर आम्ही नितांत प्रेम करत असतो. तुमचे सर्व संकटापासून, वाईट नकारात्मक गोष्टींपासून, नकारात्मक नजरांपासून तुमचे आम्ही रक्षण करत असतो. आमचे आमच्या सर्व भक्तांवर खूप प्रेम आहे. आमच्या कृपेची सावली नेहमी तुमच्यावर तुमच्या प्रत्येक जन्मात बरसतच असणार आहे आणि आम्ही तुमच्या प्रत्येक जन्मात तुमची साथ देतच राहणार आहोत. तुमच्यासोबत या ब्रह्मांडाचे नायक असताना, त्यांचा कृपा आशीर्वाद, त्यांचे प्रेम तुमच्यासोबत असताना स्वतःला तुम्ही का असे दुःखी लाचार समजता? बाळांनो, तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण असेच कोणी आमच्या आशीर्वादाचे पात्र बनत नाहीत.
जे खूप मौल्यवान असतात, जे खूप मौल्यवान रत्ने असतात, जे मनाने आत्म्याने साफ असतात, निर्मळ असतात, त्यांचीच निवड आम्ही आमच्या सेवेत करत असतो. तुम्ही स्वतःहून आमच्या सेवेत आलेला नसता, तर आम्ही तुमची निवड ही केलेली असते आणि आम्ही त्यांचीच निवड करतो जे मौल्यवान आहेत. आणि बाळा, तू देखील त्यातीलच एक मौल्यवान हिरा आहेस. म्हणूनच तुझी निवड आम्ही आमच्या सेवेत केलेली आहे. त्यामुळे तुझ्यावर कोणी प्रेम करत नाही, तुझी कोणी काळजी घेत नाही असा जो नकारात्मक विचार करून तुम्ही रडत बसता, स्वतःला त्रास करून घेत बसता, ते करणे पहिला तुम्ही सोडून द्या. तुझ्या या आईचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. बाळा, तुझ्या या आईचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. तुझ्यासोबत कोण कसे वागत आहे, तुझ्या पाठीमागे कोण काय बोलत आहे, कसे वागत आहेत, तुझ्या विरुद्ध काय षडयंत्र रचले जात आहेत, हे सर्व आम्ही पाहत असतो. पण तू कोणतीच काळजी करू नकोस. तुझी ही आई तुझे प्रत्येक गोष्टींपासून रक्षण करतच राहणार आहे. त्यामुळे बाळा, कोणाचे काय करायचे ते सर्व आम्ही पाहून घेतो. तू निश्चिंत राहा. तू फक्त तुझ्या कर्माकडे लक्ष दे, तुझ्या कामाकडे लक्ष दे. बाकी इकडे तिकडे कोठेही तू लक्ष देऊ नकोस. बाकीचे जे काही आहे ते आम्ही पाहून घेतो. तू फक्त नामस्मरणामध्ये तुझ्या वाढ कर. बाळा, तू नामस्मरण करण्यामध्ये कमी पडत आहेस. तुमच्या नामस्मरणामध्ये तुम्ही वाढ करा. जितके जास्त नामस्मरण तुम्ही कराल तेवढ्या लवकर तुमच्या मार्गात येणारे अडथळे हे दूर होऊन सुखाचा, आनंदाचा, समाधानाचा आणि यशाचा मार्ग तुमच्यासाठी खुला होईल, हे लक्षात घ्या. त्यामुळे बाळा, नित्यनेमाने नामस्मरण करत राहा. नेहमी उठता बसता आमचे नाव तुझ्या मुखामध्ये राहू दे, याने तुझे कल्याणच होणार आहे. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, दुःख किंवा अडचणी या कायमस्वरूपी कधीच राहत नाहीत. या सृष्टीत असणारी कोणतीही गोष्ट ही कायमस्वरूपी नाही. आज जरी तुमच्या आयुष्यात तुम्हाला खूप अडचणींचा, दुःखांचा सामना करावा लागत असेल, जरी आज तुम्ही खूप दुःखात असाल तरी त्याचाही शेवट येणारच. रात्रीनंतर दिवस हा उजाडतोच. अगदी त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यातील देखील ही दुःखाची काळोखी रात्र संपून सुखाची पहाट तुमच्या आयुष्यात नक्कीच उजाडणार. पण तोपर्यंत असे खचून तुम्ही जाऊ नका, असे नाराज होऊ नका. संयम ठेवा, धीर धरा. तुमच्या आयुष्यात ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी या घडत असतात ते सर्व तुमचे प्रारब्ध असतात आणि ते फेडावेच लागत असते. पण प्रत्येक गोष्टीचा शेवट हा होतच असतो. तुझेही सोनेरी दिवस येणार. प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी वेळ ही यावी लागते. वेळेआधी कोणतीही गोष्ट घडत नसते. तुझी ही वेळ लवकरच येणार. पण तुझी वेळ येईपर्यंत तुम्ही नुसता निवांत बसू नका. तुमचा वेळ हा नामस्मरणामध्ये घालवा. तुम्ही जे कर्म करत आहात, तुम्ही जे काम करत आहात ते नित्य नियमाने असेच करत राहा. बाळा, तुझ्या प्रतीक्षेची वेळ ही आता संपतच आलेली आहे. जितके दुःख त्रास तुम्ही आजपर्यंत सोसलेले आहेत त्यापेक्षा जास्त सुखाचे दिवस तुम्ही अनुभव करणार आहात. आम्ही जाणतो तुम्ही त्या दिवसाची खूप दिवसापासून वाट पाहत होता. तुम्ही खूप त्यासाठी संयम देखील ठेवलेला आहे. इतक्या वाईट परिस्थितीत देखील तुम्ही तुमचा धीर हा सोडलेला नाही. आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून आम्ही सांगत असलेल्या सूचनांचे पालन नित्यनियमाने करत राहून, आमचे संदेश नित्यनियमाने ऐकून त्यावर पूर्ण विश्वास ठेवून तुमच्या जीवनाची, तुमच्या आयुष्याची गाडी पुढे पुढे तुम्ही चालवत राहिला. बाळा, आता तुझ्या त्या संयमाचे गोड फळ तुला मिळण्याची वेळ आलेली आहे. तू जो एवढा संयम आजपर्यंत ठेवलेला आहेस त्या संयमाचे गोड फळ तुला चाखायला मिळणार आहे. आमचा आशीर्वाद तुझ्यापर्यंत पोहोचत आहे. तुझी प्रतीक्षा आता संपत आलेली आहे. तुझे सोनेरी दिवस, यशाने आनंदाने भरलेले दिवस तुझ्याकडे येत आहेत. त्या सोनेरी दिवसांच्या तयारीसाठी तुम्ही सज्ज राहा.
काळजी करू नकोस. आता तुमच्या जीवनातील दुःखाचे काळे ढग निघून जाऊन सुखाचा प्रकाश तुमच्यावर पडत आहे. त्यामुळे बाळांनो, आता सुखी राहा, आनंदी राहा, सुखा समाधानाने तुमचे आयुष्य जगा. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.